नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यात असलेल्या लोणी या शेळी मेंढीच्या बाजारात भेट देण्यासाठी आलेलो आहे. हा बाजार दर बुधवारी लोणी या गावी भरला जातो.
बर्बरी बर्बरी बर्बरी.
चला तर मित्रांनो, आपण काही शेळी मेंढ्यांची या किमती शेळी मालकांकडून जाणून घेऊया.
एक काम कर हो.
माऊली, कुठले तुम्ही?
साकूर मांडवे.
साकूर मांडवे. काय नाव आपलं?
भास्कर आवटी.
आवडे का? किती प्राणी आणलेत?
सहा.
सहा आणले का? शेळी पालन आहे स्वतःच्या घरी?
नाही.
मग?
शेळी पालन पण रानात जातात, घरी नाही.
घरी नाही ना? काय काय किंमत सांगते त्यांची?
त्यांचे 6,500 रुपये सांगितले.
आणि साकूर मांडवेला आज बुधवारी बाजार असतो ना तुमच्याकडं?
बाजार आहे, पण कधी कधी व्यापारीच लय कमी येते तिथं.
म्हणून तुम्ही या बाजारात आले का?
इकडं आलो.
Okay okay okay. कुठला रे दादा?
पिंपरकणे, राजूर.
राजूर पिंपरगण्याचा. किती चित्र आणली होती?
10 बकरं आणले होते.
10 बकरं आणली होती का? पाटी का बोकडे?
चार पाटी, सहा बोकडे.
बाकी विकलेत? यांची काय किंमत सांगितली?
सांगायला 28,000 सांगितले.
या दोन्हीची 28,000. बोकडे आहे दोन्ही?
दोन्ही बोकडे.
कुठले रे दादा? अरे, किती बकरं आणली होती? चार आणली होती. विकली का सगळी? हे किती एकच राहिले? काय काय किमतीने विकली? 11,000. मोडाली होती का? मित्रांनो, मी बाजारात आल्यापासून माझं असं बारकाईने लक्ष आहे की ह्या मावशीकडे मागासपासून मी बघतोय. ह्या मावशीला मी बऱ्याच जणांना विचारलं की प्रत्येक जण म्हणतो ही दबंग मावशी, ही दर बाजारामध्ये शेळ्यांची, मेंढ्यांच्या, कोकरांची खरेदी करते आणि सोलापूरवरून या ठिकाणी आपल्या लोणी बाजारात येऊन इथली जनावरे ती तिकडच्या सोलापूरच्या बाजारात विकते असं मला समजले. चला तर जाणून घेऊया मावशीचा आपण थोडासा परिचय आणि माहिती. मावशी, कोणतं गाव आपलं?
सोलापूर.
सोलापूरवरून इथं आले तुम्ही. आता इथं किती बकरं घेतलीत?
ते सत्री.
हा का? आणि तिकडे कोणत्या बाजाराला विकता का स्वतः?
होसपेट.
पोस्टपेड का? काय काय किमतीने नग घेतली?
ते 8,000, 10,000.
अच्छा, दर बुधवारी येता का बाजारला इथे? ही तुमची स्वतःचीच गाडी का?
हा, स्वतःची.
हो का? तुमच्यासोबत कोण कोण असते?
मालक, मुला.
मालक कोणते? मालक तर लय लाज आहे जवळ यायचं तर.
ये पोरगा.
हा ना, बरं बरं, चालेल चालेल. मित्रांनो, आपण शेळ्यांची माहिती बघितली. आता चला तर मेंढ्यांची माहिती त्यांच्या मालकाकडून जाणून घेऊयात.
पानसवाडे. हे बकरं घरचेच आहेत?
नाही, व्यापाराचे आहेत.
व्यापाराचे आहेत का? किती किती महिन्याचे?
दोन दोन महिन्याचे आहेत.
दोन दोन महिन्याचे. काय किंमत सांगितली?
5.5चा भाव सांगतो.
5.5 भाव. तर काय अपेक्षा आहे? काय अपेक्षा आहे?
4.5च्या भावाने देऊ.
थांब ना दादा, 2 मिनिटं, कॅमेरा चालू आहे.
देऊ 4.5च्या भावाने.
4.5च्या भावाने. बरं, चालेल चालेल. चल दादा, कुठला रे?
मी घोडेगावचा आहे दादा.
घोडेगाव.
हा.
घोडेगाववरून इथं बाजारला आलाय.
घोडेगाव.
हे छोटे छोटे बिल आणले सगळे?
सारे ना 14 नर 3 मादे त्याच्यात दादा.
हा का?
हा.
किती किती महिन्याचे?
हे तरी सरासरी 2.5 महिने असतील, 2.5 किंवा 3 महिने.
हा का?
हा.
काय काय किंमत सांगितली?
तुमचं सांगायला 4.5 नाही.
हा.
तुम्ही माहिती हिशोबाने देऊन टाका आपण शेतकऱ्याला.
हो का? बरं, चालेल चालेल. म्हणजे असे सुट्टे सुट्टे देतो का एकखट्टी?
सुट्टे म्हणजे सुट्टे देऊ.
जसं जसं गिराईक येईल त्याप्रमाणे.
हा, तसं तसं.
ओके, चालेल चालेल चालेल, धन्यवाद.
ते मागा.
किती प्राणी आणले? किती आणले? अरे बोल ना, जवळ घे माईक, जवळ घे.
9.
तुम्ही कुठले?
साकूर मांडव.
मोठ्याने बोल जरा. साकूर मांडव. किती प्राणी आणले ते सगळे?
10.
किती महिन्याचे आहेत? काय का?
3 महिने जास्त. 4 महिने.
हा ना. काय काय किंमत सांगितली?
12,000 रुपयाने.
किती? 12,000 रुपये. काय अपेक्षा आहे?
11,000 रुपये.
आतापर्यंत कसे मागितले?
8-9 हजार रुपये.
ते आखाडामुळं विक्रीला आणलेत ना?
हा.
हे सगळे नर आहेत का मादे आहेत?
मादे आहेत, नर आहे.
आहे, हो का?
हो.
नमस्कार.
कुठले आपण?
ढवळपुरी.
कुठले? ढवळपुरी.
ढवळपुरी हो.
आता कुठे इथं तुमचा म्हणजे बसस्थान कुठे आहे आता जनावर?
आता इथं संगमनेरला.
संगमनेरला कोणत्या गावाला आहे?
या वडगाव.
वडगाव पान. जवळ धर माईक, माईक जवळ धर.
वडगाव पान. वडगाव पानला आहे.
वडगाव पानला.
हो.
किती प्राणी सगळे?
सगळे आहेत, 14 आहेत.
नाही नाही, आता विक्रीला 14 आणलेत ना?
आता विक्रीला 14 आणले.
किती किती महिन्याचे आहेत?
काय आहे 2 महिने, काय 2.5 महिन्याचे काय.
हा का?
हो.
दिले का विकायचे?
काय विकलेत, काय द्यायचे अजून.
कसे कसे दिले तर?
काही 7,000 दिले, काही 5,000 दिले.
हा का?
हो.
म्हणजे मोठा छोटा मोठा या या याच्यात किमती झाल्यात.
छोटा मोठा आलेत ना, बारीक आहेत काय, मोठा आलेत काही.
आणि हे विक्रीचं कारण म्हणजे आखाडामुळे विकलेत का आता?
आखाडामुळे हे पाऊस लागला, आजार चालू झाला, त्याच्यामुळे आता विकून टाकले.
हा ना?
हा.
बर, चालेल चालेल चालेल, धन्यवाद. किती बकरं आणले रे?
अरे 14 बघ.
अरे किती आणलेत?
14.
किती 14 आणलेत का? हा, कुठला आहे तू? हा, नांदगाव.
नांदगाव.
तुझं नाव काय पूर्ण?
आकाश शिवाजी.
मोठ्याने सांग ना.
मोठे तोंडात हात नाही.
आकाश शिवाजी कोळपे.
काय आडनाव आहे?
आकाश शिवाजी कोळपे.
माऊली, किती चित्र बांधलेत?
14 आहे.
14 आहे. काय काय किंमत सांगितली?
7,500 रुपये सांगितले.
7.5. सगळे एक वयाचे आहेत का?
हा, 3.5 महिने.
किती किती महिन्याचे आहेत? 3.5 महिन्याचे. किती? 7,000 रुपये किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे?
7 पर्यंत द्यायचे, 7.5 सांगत आहे, 7 पर्यंत.
7 पर्यंत देऊन टाकणार. ओके, चालेल चालेल.
दादा कुठला आहे रे?
वन कुठं?
वन कुठं? किती जनावर आणली होती?
10-12 आणले.
10-12. विकली का बाकी?
नाही नाही, एवढे आणले.
ये किती किती महिन्याचे आहेत?
3-3 महिने.
3-3 महिन्याचे आहे का? काय काय किंमत सांगितली?
8,000.
8,000 रुपये. काय अपेक्षा आहे?
7,000.
Okay okay okay. तू पप्पांसोबत आली? तुझं नाव सांग.
रुपाली गुलाब कोळेकर.
मोठ्याने मोठ्याने.
रुपाली गुलाब कोळेकर.
कितवीला जाते शाळेत?
सातवी.
शाळेत जाते ना? खोटं बोलते, जाते म्हणते, नाही म्हणते. नमस्कार माऊली.
नमस्कार.
कुठले आपण?
तास तास तालुका पारनेर.
पारनेर.
हा.
किती चित्र आणले होते विकायला?
9-10.
हा?
9-10 आहेत ना.
किती किती महिन्याचे आहेत?
आहेत 4-4 महिन्याची.
4-4 महिन्याचे. कसे कसे दिलेत?
दिलीच नाही, मागितली नाही कोणी काय
काय काय किंमत सांगितली?
किंमत सांगितली 7,000, 7,500.
7,000, 5,000 अशी किंमत सांगितली. आज काय प्रॉब्लेम झाला आखाडामुळं? माल जास्त आलाय का?
माल जास्त आला का?
त्याच्यामुळे मागणी कमी झाली का?
आवक वाढली.
आवक वाढली. Okay okay okay. मित्रांनो, जुनी लोक म्हणायची कोणत्याही कामाची लाज नसावी, तर त्याप्रमाणे आपल्याला बाजारामध्ये हे पेरू विकणारे काका दिसतात.
मॅडम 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 खाने का भाई को
त्यांना येथील सर्व गिराईक मामा म्हणून ओळखतंय आणि खूप दिवसापासून ते या ठिकाणी आपली गाडी लावतात.
जरा मीठ मारून खा जरा. लाल मिरची, लाल मिरची. जरा पेरो घ्या, गोड घ्या, ताजे घ्या.
अतिशय त्यांची कला पाहण्यासारखी आहे. तर त्यांचा मला एक गुण आवडला.
हा ताजा आहे भाऊ.
त्यांच्या गाडीलाच अलीकडून हे त्यांचं वेस्टेज कचरा टाकण्याचं त्यांनी बकेट बनवलेलं आहे.
हे बघितलं का?
चला तर आपण त्यांच्याशी थोड्या गप्पा मारू आणि त्यांच्याविषयी जाणून घेऊया.
शूटिंग मध्ये थांबायचं.
मामा, तुम्ही प्रॉपर कुठले? तो
आम्ही प्रॉपर शेवगावचे, पण 40 वर्ष झाले आम्हाला लोणीत राहायला आहे.
लोणीत राहिलाय.
हा.
म्हणजे हा 40 वर्षापासून हाच बिझनेस.
हा हा, एक देऊ दोन?
आणि 12 महिने असतात का पेरू?
नाही, उन्हाळ्यात गारी गारी विकायची, या दिवसात पेरू विकायची.
हो का? आणि दर बुधवारी बाजारला इथंच असतात?
दर बुधवारी शहराच्या बाजारात पेरू ताजे घेऊन विकायचे.
हो ना?
हा, कडाका बोरा बी राहते आपल्याकडे. एकच देऊ.
ओके. आपलं नाव?
आबासाहेब नाथा खरड.
अच्छा, आबासाहेब.
हो.
Okay okay okay. हे 10 बकरांचं दावण आहे का? आणि याची काय किंमत आहे? हा, 60 रुपये. हे कशासाठी असते? पाया कसं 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 असं तिरकं करून पायात बसतंय का? याच्यात घुंगर आहे का? याला काय म्हणतात? पैंजण. कसं घालतात ते पायामध्ये? असं क्रॉस करून आणि पुन्हा सरळ करून द्यायचं. त्या शेळी बाकरांसाठी पैंजण आहे काय आहे मग?
माऊली, कुठले आहे तुम्ही? वांबोरी. कुठं आलं? राहुरी पशी. एक कुत्र्याचा पट्टा आहे ना काय?
8 द्या 8.
ये घरी बनवता तुम्ही यो पट्टा? मस्त मजबूत आहे हो. कुत्र्यांसाठी आहे, पण वाघाच आवडतो साप. हा ना, है ना, भरपूर मजबूत आहे राव. ओके. तू एका बाजून धर रे ते पा. रुंदीला एवढी मोठी का? लांब किती पाहिजे तशी असते? म्हणजे जेवढा कळप असेल तेवढा राऊंड होतो हो त्याचा. घरी बनवता? मशीन नाही का घरी? कुठले आहे तुम्ही? हे कसं किलो असतं का लांबी असतं? किलो असतं का? काय किंमत आहे? 250 रुपये किलो. Okay okay.